Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळोंडगी तालुका जत येथे खेळत असताना दोन वर्षाची मुलगी शेत तलावात पडली. तिला वाचवण्याच्या प्रयत्नात आईही तलावात पडली. पाण्याबाहेर पडता न आल्याने माय लेकींचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक वीस रोजी दुपारी घडली. कावेरी आनंद संबर्गी वय वीस, लक्ष्मी आनंद संबर्गी वय दोन अशा या मायलेकींची नावे आहेत. बेळोंडगी येथे कावेरी संबर्गी यांच्या घराशेजारी शेत तलाव आहे. बुधवारी दुपारी त्यांची मुलगी लक्ष्मी खेळत खेळत तलावातील पाण्यात पडली. हे पाहून आई कावेरी पोहता येत नसतानाही तिला वाचवण्यासाठी तलावात उतरली. दोघींचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबाबत पोलीस पाटील वैशाली पुजारी यांनी उमदी पोलिसात माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक दिनेश दसाडे हे घटनास्थळी दाखल झाले. शेत तलावातून मायलेकींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री दहा वाजता करण्यात आली असून तपास उपनिरीक्षक दिनेश दसाडे करीत आहेत.